घोडेकर साहेब, काय नक्की तुमची भूमिका? घोड्यावर बसलेल्या कोल्ह्यांसोबत की शिवाजीराव आढळराव यांच्यासोबत?
नाही, आता घोड्यावर बसलेल्यांबरोबर आम्ही नाही. आता जे जमिनीवर आहेत, जे ग्राउंडला आहेत, ज्यांचं ग्राउंडला काम आहे, त्या आदरणीय शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासोबत आम्ही सगळे जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि तेही फक्त विकासाच्या मुद्द्यावर घेतलेला आहे. आमच्यासाठी, आमच्या गावासाठी जो कोणी विकास करेल किंवा जी लोक विकासासाठी कटिबद्ध आहेत अशाच लोकांपाठीमागे जायचे. मागच्या वेळी जी चूक केली ती पुन्हा आमची घोडचूक ठरू नये म्हणून आम्ही आता या ठिकाणी शिवाजीदादा बरोबर आम्ही सगळे मंडळी आहोत.
शिवाजीराव आढळराव यांनी 15 वर्षामध्ये तुमच्या आळे परिसरामध्ये काही कामं विकासाची मार्गी लावलीत, काय आठवतंय का?
आठवते म्हणजे साहेब, आता ह्या ज्या इमारतीत आपण बसलो, ही सुसज्ज इमारत जी दिसते, ही 2010 साली ह्या इमारतीचं उद्घाटन झालंय आणि ह्या इमारतीसाठी त्यावेळी पहिल्या टर्ममध्ये शिवाजीदादांनी ह्या इमारत बांधकामासाठी 10 लक्ष रुपयाचा निधी ह्या इमारतीला दिलेला आहे.
मग आढळरावांचे गोडवे गाता आणि दुसरीकडे 2019च्या निवडणुकीमध्ये कोल्ह्यांच्या प्रेमात पडता.
पहिलं उदाहरण, कोल्ह्यांच्या प्रेमात पडलो ना आम्ही. का तर एक तालुक्याचा एक युवक निराशा, भ्रमनिराश ज्यावेळेस होतो, आपण जर एखाद्यावर प्रेम करतो आणि पुढून जर आपला जर होतच नाही पुढच्याच आपल्यावर प्रेम, तर मग भ्रमनिराश होतोच ना.
मग आता घटस्फोट का?
अशा प्रकारचा कोल्हेंचा आमचा प्रकार झालेला आहे. आम्ही मागच्या वेळी त्यांच्यावर भरपूर प्रेम केलं, अगदी ओसंडून जाईन एवढं प्रेम केलं, तुम्ही पाहिले, एकतर्फी प्रेम झालं आमचं ते.
एकतर्फी एकतर्फी
परंतु त्यांच्याकडून कुठलाही प्रतिसाद 5 वर्षात आम्हाला मिळालाच नाही.
आता ते असं म्हणतायत किंवा सगळेजण आपण चर्चा करतो की बाबा खासदारांनी दिल्लीत गरजायचं असतं, गल्लीबोळात फिरायचं नसतं. काही प्रमाणात त्यांचं म्हणणं आपण खरं समजू काही प्रमाणामध्ये की बाबा दिल्लीमधले प्रश्न सोडवायचे असतात, दिल्लीमध्ये नवीन प्रकल्पाची मागणी करायची असते. 5 वर्षामध्ये ह्या महोदयांनी कुठले नवीन प्रकल्प आणलेत का? आणि ते जे म्हणतायत की दिल्लीत गरजायचं असतं, गल्लीबोळात फिरायचं नसतं, त्यांच्या वक्तव्याकडे तुम्ही कसं पाहता?
नाही, त्यांचं जर म्हणणं दिल्लीत गरजायचं असेल असंच असेल तर मग दिल्लीत तुम्ही किती दिवस गरजत होते? दिल्लीत गरजायला सुद्धा तिथं अधिवेशनाचा काळ तेवढाच असतो. एक वर्षातले जे 12 महिने असतात, 12 महिन्यात दिल्लीमध्ये अधिवेशन चालू नसतं, हे अख्ख्या जगाला माहिती आहे, बरोबर? अधिवेशन किती? 30 दिवस, 32 दिवस, 35 दिवस, 40 दिवसाचं अधिवेशन. अधिवेशन किती? 2च अधिवेशन, एक बजेटचं आणि एक तुमचं हिवाळी अधिवेशन. याच्यावरती कुठलं? मग तुम्ही जर 365 दिवसांचे 60 दिवस तुमचे तिकडे गेले दिल्लीत, बाकीच्या 300 दिवसाचा हिशोब तुम्ही जनतेला दिला पाहिजे ना. तुम्ही कुठल्या व्यासपीठावर होते, कुठं होते तुम्ही? ठीक आहे, तुम्ही विरोधात होते, तुमच्याकडून निधीची आम्ही अपेक्षा बिलकुलही करणार नाही, कारण आम्हाला माहित होतं तिथं मोदी सरकार होतं, 300च्या वर त्यांच्याकडे बहुमत होतं. तुम्ही 4-5 लोक तिकडून इकडून या पक्षाचे राष्ट्रवादीचे निवडून गेले होते. तुम्ही काय करू शकणार नाही, तुम्ही फक्त आक्रोशच करू शकणार होते. तो तुम्ही केला, आमचं म्हणणं नाही तुम्ही आक्रोश केला, पण त्याचा रिझल्ट काय? आक्रोश करून काय मिळालं?
शेतकऱ्यांचे प्रश्न त्यांनी इथं आळेफाट्यात मांडले, संसदेमध्ये मांडले, त्यांना बडतर्फ केलं.
संसदेत प्रश्न मांडले म्हणून बडतर्फ नाही केलं वाणी साहेब. आम्ही काय एवढे दूध खुळे नाहीये. आमच्याकडे सुद्धा आता अँड्रॉइड मोबाईल आहे, याला आमचं नेट आहे आता चालू. ह्या नेटवर आम्हाला ज्यावेळेस लोकसभेचं अधिवेशन चालू असतं त्यावेळेस लोकसभा लाईव्ह, लोकसभेचा एक चॅनल आहे, त्या चॅनलवर कोण भाषणं करतं ते आम्हाला दिसतं.
तुमच्या माध्यमातून आम्हाला तरी कळेल कोल्हेंना बडतर्फ का केलं होतं.
सांगतो ना तुम्हाला, कोल्हेंना बडतर्फ केलं अधिवेशन काळामध्ये काही दिवसांसाठी, तर त्यांनी ते काही सदस्य, तेच नाही, मला वाटतं ते नंतर 49 सदस्य ज्यावेळेस बडतर्फ केले त्यामध्ये सुप्रियाताई आणि आपले आदरणीय कोल्हे साहेब त्याच्यामध्ये आहे. तो विषय असा होता, ते लोकांना सांगतायत मी प्रश्न मांडले म्हणून, प्रश्न मांडले म्हणून कोणी आपल्याला आतापर्यंत अनेक लोकांनी, जी काय आजची ही 18वी लोकसभा आहे, याच्या आधीच्या सगळ्या लोकसभेला लोकांनी शेतीचे प्रश्न मांडलेत, कुणी बडतर्फ नाही केलं. तिथे एक सुरक्षेच्या दृष्टीने जे लोकसभेचं जे भवन आहे त्याच्या सुरक्षेच्या दृष्टीने एक प्रसंग उद्भवला होता पाठीमागच्या काळात, त्यावर प्रश्न विचारले गेले होते अध्यक्षांना, आणि अध्यक्षांची काही लोकांनी त्यातल्या मिमिक्री केली. अध्यक्षांच्या उपाध्यक्ष होते ते, काय त्यांचं नाव, राजस्थानचे बघा ते त्यांच्यावर, तर त्याच्या अनुषंगाने त्यांचा अवमान केला म्हणून ते बडतर्फ झाले.
जे असतील ते अवमान केला.
शेतकऱ्याचे प्रश्न मांडून कोणी बडतर्फ होत नसतं, त्याचं खरं कारण ते. आणि तुम्ही सुप्रियाताईची बाईट बघा, नंतर बाहेर आल्यानंतर त्यांनी विधान लोकसभा भवनाच्या बाहेर आल्यानंतर त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन केलं होतं. ज्या सदस्यांना त्यांनी काढून टाकलं त्या सभागृहातून त्या अधिवेशनापुरतं, अशी जवळजवळ 156 का 57 अशी लोक ती होती. पहिल्या यादीत हे नव्हते, दुसऱ्या यादीत 49च्या हे होते आपले खासदार आणि सुप्रियाताई. तर सुप्रियाताईंनी त्या ठिकाणी सांगितलं आम्ही काय वेगळं करत होतो, आम्ही फक्त सुरक्षेच्या दृष्टीने प्रश्न आमचे मांडायचे आहेत, आम्हाला त्यासाठी वेळ मागत होतो आम्ही, परंतु आम्हाला वेळ दिली नाही म्हणून आम्ही आंदोलन केलं आणि म्हणून आम्हाला त्या ठिकाणी बडतर्फ केलं. शेतकऱ्यांसाठी कुणीही बडतर्फ केलेलं नाही. ते जे आता पसरवतायत ते फार चुकीचं पसरवतायत. ठीक आहे, ते नट सॉरी कलाकार आहेत ते, त्यांच्या कलेने त्यांचं चाललंय, हरकत नाही. परंतु आम्ही पण हुशार आहे, आता मोबाईल आमच्या हातात आहे, आम्हाला पण या मोबाईलचा चांगला फायदा घेता येतोय चांगल्या गोष्टीसाठी. विधानसभेत सुद्धा आमचे आमदार किंवा बाकीचे आमदार, मंत्री, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री काय बोलतात हे विधानसभा महाराष्ट्र लाईव्ह हे तुम्ही जरी युट्यूबला चालू केलं तर तुम्हाला दिवसभर दिसतंय सगळं, कोण काय करते कोण नाही काय करते. इथं गल्लीत पण दिसतंय ना दिल्लीत काय चाललंय. ते म्हणतात मी दिल्लीत आहे, पण आम्ही गल्लीत आहे ना, आम्हाला दिल्लीतलं गल्लीत कळतंय.
पण त्यांना गल्लीत काय करायला पाहिजे हे त्यांना नाही कळलं.
आता बैलगाडा शर्यत, पुणे नाशिक महामार्ग, पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न बऱ्यापैकी मी मार्गी लावला. मी खासदार झालो म्हणून बैलगाड्याचा प्रश्न सुटला. मी खासदार झालो म्हणून पुणे नाशिकच्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लागला. मी खासदार झालो म्हणून पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न प्रगती पथावर आहे असं खासदार महोदय सांगतात.
नाही, आता ते ते खासदार झाले म्हणूनच एवढं झालं असं त्यांचं म्हणणं आहे. परंतु मला त्यांच्यावर टीका नाही करायची, पण आता तुम्हाला मला सांगायचंय, हे एवढे मोठे केंद्राचे प्रकल्प एका टर्ममध्ये पूर्ण होतात का हो? 5 वर्षात? त्यात तुम्ही म्हणता प्रत्येक वेळी मी विरोधात होतो, मला निधी नाही. मग तुम्ही एका बाजूने म्हणता एवढी कामं मी केली, कशी केली?
1900 कोटी रुपये ते सांगतायत.
1900 कोटी सांगतायत, मग मला तेच म्हणायचं, एवढी कामं मग तुम्ही कसे करू शकले? मग 1900 कोटी आहे तर मग आमच्या गावात किती कोटी आहेत तुमचे? 1900 कोटी तर मग तुम्ही भागिले तेवढे तालुके केले पाहिजे, तेवढे त्याच्यानंतर तालुक्यावाईज यादी आणल्यानंतर त्यातली गावं केली पाहिजे. मग आपल्या जुन्नर तालुक्यातली काही 142 44 गावं आहेत, त्याला भागिले करून आमच्याकडे किमान 50-50 लाख रुपये तर आळेगावला मिळायला पाहिजेत.
हा सगळा आभास तयार केला जातो.
100% आभास आहे. अहो, तो बैलगाड्याचा प्रश्न कित्येक वर्ष आहे. बैलगाड्यासाठी मग तुम्ही केलं तर तुमच्यावर कुठली केस आहे सांगा बरं? आहे का एखादी बैलगाडा आंदोलनात तुम्ही उभे राहिले आणि तुमच्यावर एवढी पोलीस स्टेशनला केस झाली? नाही ना, तुमच्यावर केस नाही. मला सांगा, तुमच्यावर जर केस झाली नाही तर याचा अर्थ तुम्ही कुठं हजर नाही झालेली.
कोल्हे साहेब शब्द पाळतात. बैलगाड्याची शर्यत मी चालू करणार, बैलगाडा शर्यत चालू झाली का घोडी हा पठ्ठ्या बसणारच, ते घोडीवर बसले.
नाही, शब्द पाळतात ना ते. ते आमच्या नारायणगावच्या त्या बघा आपल्या विशीच्या आत गेल्यानंतर एक सभा झाली होती, शेवटची सभा. त्या सभेत त्यांनी एक शब्द पण दिला होता. म्हटले जर शिवनेरीचा छावा जर निवडून आला तर मी पुढचं आयुष्य सगळं जनतेसाठी घालवीन आणि माझ्या ज्या कलाकार जे विश्व आहे त्यांचं जे काही कारकीर्द, पुढची ज्या मालिका वगैरे पिक्चर मी सगळं बंद करीन. तो शब्द सुद्धा पाळला साहेबांनी. साहेब किती शाब्दिक आहेत.
या काही शाल जोडतून म्हणायचं का?
नाही, शालजोडीतून नाही, जे आहे ते आहे ना. तुम्ही होतात, तुम्ही तर जुन्नरचेच रहिवासी आहात. नारायणगावची सभा तुम्ही ती अटेंड केलेली आहे. तिथं मी पण होतो त्या सभेला, अगदी स्टेजच्या जवळ होतो. त्या ठिकाणी त्यांनी शब्द दिला होता, मग पाळलाय का शब्द? नाही पाळू शकत ना.
आता पवार साहेबांच्या त्यांना मोठा प्रतिसाद मिळतो. पवार साहेबांशी मी एकनिष्ठ राहिलो असं म्हणतात ते. ते अगोदर मनसेमध्ये होते असं कळतं, नंतर ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले. मधल्या काळामध्ये शरद पवारांच्या शपथविधीला ते उपस्थित होते. नंतर त्यांना साक्षात्कार झाला, नाही म्हटलं मला कळलं नाही, ते पुन्हा पवार साहेबांकडे आले आणि आज पवार साहेबांच्या पाठिंब्यावर मी निष्ठावंत आहे असं ते सांगतायत.
नाही, आता खरं तर निष्ठावंत ही जी व्याख्या आहे ही मला वाटते महाराष्ट्रातल्या बऱ्याच लोकांना कळत नाही, ती मला पण अजून कळलेली नाही निष्ठावंताची काय व्याख्या आहे. पण ते जर म्हणत असतील का मी खरोखर निष्ठावंत आहे, तर ते अजितदादांचा जो शपथविधी झाला त्याच्या सह्या आहे, तिथं कोण कोण होतं, त्यावेळी जी तुमची मीडियाचे जे लोक होते तिथे कॅमेरा आम्हाला पण हे दिसले होते हो. नंतर त्यांचं काय झालं, कुठं गेले ते, काय झालं ते मला बाकीचं माहिती नाही, ते वरच्या लेवलचं त्यांचं राजकारणाचं, पण त्यावेळेस त्या गराड्यात हे पण साहेब होते त्यावेळी.
काय तालुक्यामध्ये काय चित्र पाहायला मिळेल? एकीकडे विद्यमान खासदार जुन्नर तालुक्यातले, दुसरीकडे शिवाजीराव आढळराव यांच्याबद्दल जनमत पण चांगल्या पद्धतीने तयार होते. तालुक्यामध्ये काय चित्र पाहायला मिळेल?
खरं सांगू का, सुरुवातीला काय झालं, कोल्हे साहेबांच्या बाबतीत थोडासा टेम्पो चढता होता सुरुवातीला. याचं कारण असं का ही जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जी काही फूट पडली त्यामध्ये अजितदादांचा गट वेगळा झाला, शरद पवार साहेबांचा गट वेगळा झाला आणि तिकिटाच्या बाबतीमध्ये मग या ठिकाणी ही जागा पवार साहेबांना द्यायचं ठरलं आणि मग पवार साहेबांचा निश्चितच या भागामध्ये उमेदवार कोल्हे साहेबच होते, त्याच्यामुळे कोल्हे साहेबांचं नाव पहिल्याच दिवशी त्या ठिकाणी पुढे आलं. परंतु आढळराव दादांचं काय झालं का ते मूळचे शिवसैनिक आहेत, ते सुरुवातीला राष्ट्रवादीच होते, परंतु खासदारकीला 2004 साली ते शिवसेनेत गेले आणि तिथून पुढे ते सलग शिवसेनेत होते. परंतु दरम्यानच्या काळामध्ये आता जी महायुती झाली ज्यामध्ये अजितदादा पवार राष्ट्रवादी, शिंदे साहेबांचे शिवसेना आणि भाजप ही जी काही युती झाली, या युतीमध्ये ह्या जागेचा तिढा बरेच दिवस चालू होता, तो आपण सगळ्यांनी पाहिला आहे. खरं तर शिवाजीदादा आढळराव पाटील हे शिवसैनिक आणि सर्व शिवसैनिकांच्या जोरावर ते शिवसेनेसाठीच ही जागा सोडावी म्हणून ते आग्रही होते. परंतु ह्या पुणे जिल्ह्याचं राजकारण पाहता, हा जर राजकारणाचा जर जिल्हा म्हटलं तर हा साधारणपणे पवार साहेबांना मानणारा, पवार साहेबांचा राष्ट्रवादीचा हा जिल्हा आहे, म्हणजे पवार कुटुंबाला मानणारा जिल्हा आहे. म्हणून साधारणपणे अजितदादांनी पण ह्या जागेसाठी मोठ्या प्रमाणामध्ये क्लेम केला, कारण बारामतीला लागूनच आपला जिल्हा आहे, सॉरी मतदारसंघ आहे. तर मग साधारणपणे याच्यामध्ये 15-20 दिवस असेच निघून गेले आणि मग 15-20 दिवस निघून गेल्यामुळं साहजिकच कोल्हे साहेबांचा जो प्रचार आहे, त्याची ज्याची काही सोशल मीडिया वगैरे असेल, सोशल मीडियाच फक्त, बाकी खाली ग्राउंडला आम्हाला कुठेही प्रचार काही दिसत नाही. अगदी बूथ प्रमुख सुद्धा मला अजून दिसत नाही आमच्या गावामध्ये, पण बुवा त्यांचं ते सोशल मीडिया बऱ्यापैकी त्यांचं चालू आहे, तर ते काय आलं थोडेसे पुढे दिसले आपल्याला. परंतु जेव्हा ही जागा फिक्स राष्ट्रवादीला मिळाली त्यानंतर यांची काही जी काही घडामोडी झाल्या, शिवसेनेतून आढळरावांना इकडे घ्यायचं ठरलं आणि या जागेवर अजितदादांच्या सोबतीनं लढायचं ठरलं. साहजिकच ही जागा राष्ट्रवादीला जाणार, कारण ह्या मतदारसंघात सगळ्यात जास्त आमदार आणि त्या आमदारामागं असणारं पाठबळ हे राष्ट्रवादी बरोबर आहे. त्यामुळे ती जागा निश्चित जर राष्ट्रवादीला गेली आणि त्या पद्धतीने आता तिथून पुढे बाकी ज्यावेळेस मंचरला प्रवेश झाला तिथून पुढे बाकी शिवाजीदादा आढळरावांचा जो प्रचाराचा जो रथ आहे तो खऱ्या अर्थाने आता पुढे चांगल्या जोमात सरकत आहे, दिवसेंदिवस तो वाढत चाललेला आहे.
एका चॅनलचा सर्वे व्हायरल होतोय की या मतदारसंघामध्ये कोल्हे पुढे आहेत.
नाही, चॅनलच्या सर्वेवर तुम्हाला खरं सांगू का, आमचा सर्वसामान्यांचा काही विश्वास नाही. आता तुम्ही लोक जे चॅनलचा सर्वे करता किती लोकांचा करता?
आम्ही सर्वे नाही केला.
नाही नाही, जे चॅनल लोक आहेत ते किती लोकांचा करतात? माझ्या माहितीप्रमाणे ते काहीतरी 3,500 ते 4,000 अशा लोकांमध्ये वेगवेगळ्या विभागात जाऊन ते त्या ठिकाणी सर्वे करतात. मला सांगा, ह्या मतदारसंघाचं, शिरूर लोकसभा मतदारसंघाचं 24,85,000 मतदार आहेत. मतदार मग 24,85,000 मतदार कुठं आणि तुमचे 3,500-4,000 मतदारांमध्ये तुमचा सर्वे कुठं? किती टक्केवारी झाली? कसं शक्य आहे? आणि तुम्ही जे सर्वे करता तो वरच्या लेवलला करता, ग्राउंडला काय माहिती तुम्हाला? काय लोकांना उमेदवार भेटलाय का नाही 5 वर्षात? नाही भेटलं तर त्याचा निधी तरी आलाय का बाबा? किंवा हा उमेदवार आता उद्या निवडून जाणार आहे का? हा निवडून दिला तर हा सत्तेत जाणार आहे का? हा विरोधात राहणार आहे का? कोण पुन्हा परत कांद्याच्या माळाच घालून शेवटचे 6 महिने फिरणार आहे का? हा सगळा प्रकार लोक हुशार आहे. हे याच्यावर तुमच्या चॅनलचे जे सर्वे वगैरे असतात याच्यावर लोक जात नाही. सर्वे कधी पण उलटे होऊ शकतात, सर्वेचं काही नाही. शेवटी मतदार.
आता आम्ही गेले काही महिने किंवा काही दिवसांपासून विघ्नहर टाइमच्या माध्यमातून आम्ही लोकांच्या बांधावर जातो, लोकांना काय वाटतं असं आम्ही विचारत असतो. विघ्नहर टाइमच्या या भूमिकेबद्दल किंवा आमच्या कामाबद्दल तुम्हाला एक प्रेक्षक म्हणून काय वाटतं?
नाही, तुमची तसं पाहिलं तर तुम्ही जी काही वस्तुस्थिती आहे तुमच्या चॅनलवर मी अनेक वेळा बोललेलो आहे. मी कधी कधी चुकीचं पण बोललेलो आहे, माझ्याकडून चुकीचं सुद्धा गेले, पण तुम्ही ते सुद्धा दाखवलं इथं. तुम्ही काही काटछाट वगैरे करत नाही, जे काय आहे ते सरळ तुमचं आहे. आणि जी काय वस्तुस्थिती, उद्या समजा माझा आणि आणखी एखाद्या दुसऱ्याचा काही आरोप प्रत्यारोप असेल तर तुम्ही माझी पण बाजू ऐकून घेता आणि माझ्यापासून उठल्यानंतर तुम्ही त्याच्याकडे जाऊन त्याची पण बाजू ऐकवता.
समोरची मंडळी असा काही आरोप करतात की बाबा विघ्नहर टाइम्स एकाच बाजूच्या लोकांची बाजू मांडतात, तुम्हाला काय वाटतं?
नाही नाही, त्यांना काय होतंय, खरं सांगतो, लोकांना काय वाटतं ज्यावेळेस खरं पचत नाही.
त्यांना खरं पचत नाही,
आणि काय होतं, तो जो टेम्पो त्यांचा वर गेलेला होता आणि तो आता टेम्पो हळूहळू त्यांचा खाली यायला लागलाय आणि आढळराव दादांचा वर जायला लागलाय. त्याच्यामुळे निश्चितच आता हे वातावरण तशा पद्धतीने होणार आहे. जे बाकीच्या कार्यकर्त्यांना सोसावं लागते ते तुम्ही निपक्षपाती जी पत्रकारिता करताय तुम्हाला ते थोडंफार सोसावं लागणार आहे. आणि ते फार दिवस नाही, तुम्हाला ते 13 तारखेपर्यंत सोसावं लागणार आहे आणि 4 जूनला त्या सगळ्याचं त्यांना फळ मिळणार आहे का कोणाला तुम्ही काय बोलले, कोणाला काय केले. आणि हे थोडे दिवस आहे, जेव्हा आता 5-7 मेचा दिवस येईल, शेवटचे 8 दिवस राहतील, तेव्हा बऱ्याच जणांना कळन काय नक्की काय नाही, काय वस्तुस्थिती.
तुम्ही म्हणताय आढळरावांची बारी लागेल, सर किती मताधिक्य मिळेल?
साधारणपणे मी जास्त नाही सांगत, ती लोक 3 लाख 4 लाख काही बोलतात, जास्त नाही सांगत. साधारणपणे 1.25 लाख 1.5 लाखाच्या आसपास शिवाजी आढळरावांना संपूर्ण शिरूर मतदारसंघात लीड मिळेल. याचं कारण तुम्हाला सांगतो, आपला जो मतदारसंघ आहे तो काहीसा भाग जवळजवळ 35 ते 40% भाग हा ग्रामीण बहुल एरिया आहे, ज्या ठिकाणी ग्रामीण भाग आहे, आणि जवळजवळ 50-55 ते 60% भाग हा शहरी भाग आपल्याला जोडलेला आहे. आपला मतदारसंघ हा विखुरलेला आहे, शहरी भाग आणि ग्रामीण भाग. आता निश्चितच शिवाजीराव आढळराव आपल्या शेजारच्या तालुक्यातले म्हणजेच आंबेगावमधले आहेत, कोल्हे साहेब आपले जुन्नरचे आहेत.
जुन्नर.
मग मला वाटतं त्या त्या तालुक्यामध्ये त्यांना त्यांना निश्चितच ना, घरातला म्हणून थोडंसं लोक त्या पद्धतीने थोडंसं मोकळ्या हाताने थोडंसं विचार करतात, भले काय होईल पुढे होईल, अशी पण लोक आहेत, मला माहिती आहे.
तालुक्यातला उमेदवार, त्यामुळे लोक सढळ हाताने काम होऊ नये, होऊ जाऊ दे, आपला माणूस आहे.
मी वस्तुस्थिती मानणारा माणूस आहे, मी तुम्हाला सांगतो. मी कोल्हे जरी मी नाराज असलो तरी मी जी वस्तुस्थिती आहे ती नाकारणार नाही, कारण तालुक्यामध्ये किती नाही म्हटलं तरी थोडंफार आढळरावांच्या बरोबरीने थोडंफार 1-2% थोडंफार बरे राहतील ते. पुढे गेल्यानंतर तुम्हाला शिरूर आहे, शिरूरचा पण आता तालुक्याचा जर भाग पाहिला तर जवळजवळ 50% भाग शिरूरचा हा शहरी भाग आहे, वाघोली वगैरे तिकडचा शिक्रापूर, आणि इकडचा जो खालचा भाग आहे इकडचा उत्तरेचा तो ग्रामीण भाग आहे. तिकडं त्यांच्यासोबत तिथले आमदार अशोक बापू पवार त्यांच्याबरोबर आहेत, त्याच्यामुळे नाही म्हटलं तरी तिथे पण त्यांना आढळरावांच्या बरोबरीत ते चालण्याची शक्यता आहे. फार असं काय धक्कादायक लीड देतील असा काही प्रकार नाहीये, परंतु बरोबरीत चालतील हे मान्य करतो. जर तुम्ही आंबेगावला गेले तर आंबेगावला निश्चितच तिथं आढळराव दादांना जशी जुन्नरमध्ये कोल्हेंची परिस्थिती तशी तिथं आता काही अडचण नाहीये. आढळराव आणि वळसे पाटील साहेब हे एकत्र आलेले आहेत आणि त्याच्यामुळे तिथं नक्कीच ते पुढे जातील. आणि बाकी जो पुढचा विषय आहे खेडपासून चाकणपासून तो तो पूर्ण शहरी भाग आहे. शहरी भागामध्ये काय शेतीबाडीचं काय कोणाला पडलं नाही, ते लोक सुखी आहेत, त्याच्यामुळे ती लोक निश्चितच पुढचं धोरण. आणि तिथले सगळी शहरी लोक शिकले सवरलेले लोक असतात. आपल्याकडे थोडीशी शिकले प्रमाण कमी आहे, आपण शेती करणारे लोक जास्त मीडियावर येत नाही किंवा TV पाहत, पण ती लोक पूर्ण वेळ ऑफिसमध्ये काम करणारे असतील किंवा फॅक्टरीमध्ये शहरी भागामध्ये राहणारे लोक आहेत, त्यांना वरचं लेवलचं राजकारण जे देशाचं कोण हवा कोण नावा नको, कोणामुळे काय होईल, कोण असल्याने काय होईल, हे सगळ्याचा विचार करणारे लोक. आणि त्याच भागामध्ये हडपसर भोसरी त्या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मतदान आहे. जे मतदान तुम्ही मागची जर टक्केवारी पाहिली तर तिथं शिवाजीदादा आढळरावांना आम्ही जरी एवढ्यांनी सगळ्यांनी प्रयत्न केले तरी त्यांनी चांगली आघाडी मागच्या वेळेस पण घेतली होती, परंतु जुन्नरनी आणि आंबेगाव आणि शिरूरनी ज्या प्रमाणात उचललं त्या प्रमाणात तिकडचं लीड जरी जास्त मिळालं तरी ते कमी पडलं. आणि आदरणीय कोल्हे दादा आपले 58,000 समथिंग मतांनी ते काठावर निवडून आले आणि आमचं त्या ठिकाणी त्यावेळी सार्थक झालं.
मला सांगा, ही महायुती आहे, शरद सोनवणे, विद्यमान आमदार अतुल बेनके, आशाताई बुचके यांनी ब्रह्मनाथाच्या साक्षीनं आम्ही सगळे एक आहोत, आता आमचं ठरलं असं म्हणाले. त्यांच्या एकत्र येण्याने आढळरावांना किती फायदा होईल?
आढळरावांना मी तेच सांगतोय, जे टेम्पो वाढत गेला होता कोल्हेंचा तो कमी का झालाय? कारण हीच लोक सगळी एकत्र आले. वाणी साहेब, तुम्हाला खरं सांगतो, ह्या महाराष्ट्रामध्ये समजा आता हे पक्ष बदलणं वगैरे हे ते हे फक्त मोजक्या लोकांना त्याचं हे जे कट्टर कार्यकर्ते आहेत ना पक्षाचे, शिवसेनेचे, राष्ट्रवादीचे, इकडे गेला तिकडे गेला, हे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये, पण जे खालचे ग्राउंडचे जे लोक आहेत त्यांना काही नाही पडलं. त्यांना आमच्यासाठी काम कोण करतो, निवडणूक झाल्यानंतर आमच्या ज्या वैयक्तिक दैनंदिन जीवनावर काय परिणाम होईल, आमच्या सुखदुःखात कोण येईल, आमच्यासाठी ग्राउंडला कोण खऱ्या अर्थाने उभा राहील, हे विचार करणारे लोक आहेत. पक्ष वगैरे काही नाही. आता पक्षानं काय कोणाचं राहिलेलं नाही, माणसावर प्रत्येकाचा विश्वास आता आलेला आहे. त्याच्यामुळे आता ही तीन लोकांचा तुम्ही विषय सांगितला, तर आपल्या तालुक्यामध्ये साधारणपणे तुम्हाला माहिती परिस्थिती अशी आहे, बेनके साहेब म्हणजे अतुल शेठ बेनके विद्यमान आमदार, माजी आमदार शरददादा सोनवणे आणि तालुक्याच्या रणरागिणी आपल्या आशाताई बुचके, ही जी तीन लोक आहेत, ही तीन लोकच खरे तालुक्यामध्ये आज लोकांच्या सुखदुःखात आणि समाजकार्यामध्ये आहेत. मला सांगा बाकी कोण आहे का हो? ही तीन जर लोक सोडले तर नाही शरददादा गेले तर आशाताईके जातील किंवा अतुल शेटके जातील, नाही अतुल शेटके गेले तर शरददादा जातील, आशाताईके जातील, नाही शरददादा गेले तर अतुल शेटके जातील, बुचकेताईके जातील. परंतु तालुक्यातली जी लोक आहे अडी अडचणीला किंवा आपल्या काही गरजेला कोणाकडे जाणार ह्या तीनच लोकांकडे, आणि हे तीनही माणसं लोकांसाठी जनसामान्यांमध्ये आहेत ना. जरी अतुल शेठ आमदार असले, हे दोन्ही माणसं आमदार आता नसले तरी ते पण उपलब्ध आहेत, अतुल शेठ तर आहेच. परंतु आणि ह्या तालुक्यामध्ये जो काही विकास किंवा विकास रथ जो चालवलाय तो ह्या तीनच लोकांनी चालवलेला आहे. तिसरा माणूस कुठे आहे तालुक्यात? आणि ही तिन्ही लोक एकत्र आहेत. प्रत्येक गावामध्ये किंवा तालुक्यामधले जे काही नागरिक आहेत हे कोणी ना कोणी ह्या तीन लोकांशी जोडलं गेलेलं आहे. तुम्ही कितीही नाही म्हणले तरी ह्या तीन लोकांशीच बॉन्डिंग आहे ना ग्रामस्थांचं, कुठल्याही माणसाचं, कोणाला तरी त्या तिघांपैकी कोणीतरी आपलासं वाटतंय. आणि ह्या तीन लोक एकत्र आलेले आहेत आणि ही तीन लोक विकासासाठी आता यावेळी आढळराव दादांच्या मागे सगळे उभे आहेत. भविष्यामध्ये केंद्रामध्ये सत्ता कोणाची येणार आहे हे सगळं वातावरण आपल्याला दिसतंय. ठीक आहे, आपल्या भागात ग्रामीण भागामध्ये थोडी चर्चा असेल बाबा त्यांच्या बाबतीत नाराजी, परंतु काही भागामध्ये चांगल्या प्रमाणात वातावरण आहेच त्यांना. ते नाही 400 पार म्हणतायत, मी म्हणतो नाही 400 तर 272 तर प्लस होईल, जे बहुमताला लागतात. 400 नाही लागत बहुमताला, 272 लागतात 543 पैकी. ठीक आहे, तेवढे जरी आले तरी सत्ता स्थापन होतीये. ते बिचारे तिकडं पंतप्रधान होतील, ते योजना आणतील आणि त्या योजनेत आपला वाढप्या जर आपल्या ओळखीचा असला तर केंद्रातून चांगल्या बादले भरून आणीन ना.
आणि आपल्या गावाला मिळेल. आणि ही जी तीन लोक आहेत, शरददादा, आशाताई आणि अतुल शेठ, यांनीच या आळेगावामध्ये कामं केलेत. चौथ्या माणसाचं काम दाखवा या गावामध्ये. त्याच्यामुळे आम्ही निश्चितच, उलटा आम्हाला आता टेन्शन नाही, ही तिन्ही लोक एका ठिकाणी आहेत, त्याच्यामुळे आमची पण आता ग्रामस्थांची ओढाताण नाही, कारण तिन्ही लोक आपलीच बरोबर आहे सगळी, त्या तिघांचेच आदेश असणारे बाबा आपल्याला यांच्याबरोबर जायचे, त्याच्यामुळे काहीच अडचण नाही आता आम्हाला. या गावामध्ये या तीनच लोकांची काम आहेत, चौथ्या माणसाचं इथे काम नाही. जे आढळराव होते 15 वर्ष, त्यांची जी काही थोडीफार काम आहेत तेवढी, बाकी मला नाही वाटत तिथं कोणाचं काही काम आहे तालुक्यात. अजून एक म्हणणं आहे की खरं तर आहे ना, हे राजकारणामध्ये आता आम्ही पण आलोय राजकारणामध्ये, गावकीतही असतोय, बाकीच्या ठिकाणी सगळीकडे आहे, परंतु त्याला खरं सांगू का, त्याला एक अंगच लागतं. स्वतःहून उत्स्फूर्तपणे ना गावासाठी, समाजासाठी, आपल्या माणसांसाठी, गोरगरिबांसाठी, वंचितांसाठी आपल्याला काहीतरी करायचंय ही भावना इथून लागते. इथून निवळ कुणीतरी आणायचा, तो त्याच्यावर ठेवायचा, मग आपण त्याला आपला शेंदूर लावायचा आणि त्याने आपलं जायचा, हे काम नाहीये. त्याच्यामुळं मी जाता जाता तुम्हाला एकच सांगेन, कुठेतरी ऐकलंय, जेने काम तेने करो, दुजा करे गोता खाय.
मतदान करणं हे पवित्र काम आहे. प्रत्येकाने मतदान करताना आपला जो कामाचा माणूस आहे त्यालाच मतदान करा. कोणाच्याही दहशतीला, दादागिरीला, आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता आपण मतदान करा. विद्यमान खासदार अमोल कोल्हे यांनी 5 वर्षामध्ये या मतदारसंघात काय केलंय, मतदार काय म्हणतात हे तुम्ही ऐकतोय. त्याचबरोबर माजी खासदार शिवाजीराव आढळराव यांनी 15 वर्षामध्ये काय केलंय तेही तुमच्या समोर आहे. कोणाला निवडायचं निर्णय तुमचा घ्यायचा आहे, कोणाचा टांगा पलटी करायचा आहे, कोणाचं घोडं फरार करायचं आहे, हा निर्णय तुमचा आहे. आमचं एक तुम्हाला आव्हान आहे, मतदान करणं हे पवित्र काम आहे. कोणालाही न घाबरता मतदानासाठी बाहेर पडा आणि बिनधास्तपणे मतदान करा. ह्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये आपण सगळे सहभागी व्हा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, आळे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.